मंडळी, यंदा 24 जुलै 2025ला एक अत्यंत खास योग जुळून आलाय. तो म्हणजे 24 जुलैला आहे आषाढ अमावस्या, अर्थात दीप अमावस्या, दिव्यांची अवस आणि याच दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा असणार आहे. मग आषाढ अमावस्येची सुरुवात नक्की कधी होतीये, गुरुपुष्यामृत योग किती वाजता सुरू होतोय, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दीप अमावस्येच्या दिवशी नक्की कुठल्या कुठल्या गोष्टी तुम्ही तुमच्या घरात करायला हव्यात, कुठल्या गोष्टी अजिबात करू नये, या सगळ्या गोष्टींची सम करायची असते. ती म्हणजे तुमच्या घरात असणारे सगळे दिवे, मग अगदी छोटी पणती असेल, निरांजन असेल, मोठमोठ्या समया असतील, रोजच्या वापरातल्या असतील किंवा रोजच्या वापरातल्या नसल्या, कधीतरी लागणाऱ्या असल्या तर त्या सुद्धा अशा सगळ्या बाहेर काढायच्या, स्वच्छ धुवायच्या, घासायच्या आणि या सगळ्या दिव्यांची पूजा करायची. ही पूजा तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता, तुमच्या सोयीनुसार. कारण तसंही अमावस्येची सुरुवात 23 तारखेला उत्तर रात्री 2 वाजून 28 मिनिटांनी होणार आहे आणि अमावस्येची समाप्ती होणार आहे 24 जुलैला उत्तर रात्री 12 वाजून 40 मिनिटांनी. उदय तिथीनुसार दीप अमावस्या असणार आहे 24 जुलै 2025ला. त्यामुळे 24 जुलैला तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, तुमच्या सोयीनुसार सगळ्या दिव्यांची पूजा घरातल्या करायची आहे. जे दिवे आपल्याला वर्षभर प्रकाश देतात त्यांना आराम देण्याचा आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरातल्या सगळ्या दिव्यांची घासून पुसून स्वच्छता या दिवशी नक्की करा आणि पूजा सुद्धा करा. मग आता दिव्यांची पूजा करायची तर आपल्या या दिव्यांना ओवाळायचं कशाने, तर त्याच्यासाठी कणकेचे दिवे बनवायचे. कणकेचे दिवे बनवताना कणिक घ्यायची, त्याच्यामध्ये गुळाचं पाणी घालायचं आणि ती भिजवलेली कणिक त्याचा दिवा तयार करायचा आणि त्या दिव्यानी या दिव्यांना ओवाळायचं. आणि तुमच्या घरात लहान मुलं असतील तर त्या लहान मुलांना सुद्धा याच कणकेच्या दिव्यांनी औक्षण करायचं. असं केलं असता लहान मुलांना दीर्घायुष्याची प्राप्ती होते, आरोग्याची प्राप्ती होते आणि दृष्ट लागत नाही असं म्हटलं जातं. तर मंडळी, पहिली गोष्ट करायची आहे आषाढ अमावस्येला दिव्यांची पूजा. त्यानंतर दुसरी गोष्ट करायची आहे तुमच्या घरातल्या लहान मुलांचं औक्षण. आता तिसरी गोष्ट कोणती आहे तर आषाढ अमावस्येला, दीप अमावस्येला पितृदोष असणाऱ्यांनी सुद्धा किंवा पितृदोष नसेल ज्यांना पितरांची सेवा म्हणून करायचं असेल तर त्यांनी सुद्धा श्राद्ध तर्पण विधी किंवा पितरांसाठी म्हणून दानधर्म या गोष्टी अवश्य कराव्या. आषाढ अमावस्येचं महत्त्वच असं आहे की या दिवशी पितरांसाठी म्हणून केलेलं जे कर्म आहे ते नक्कीच पितरांपर्यंत पोहोचतं. आषाढ अमावस्येला यंदा गुरुपुष्यामृत योग सुद्धा आहे. या गुरुपुष्यामृत योगाची सुरुवात होणार आहे 24 जुलैला संध्याकाळी 4 वाजून 43 मिनिटांनी. तुम्हाला नवीन खरेदी करायची असेल, कारण गुरुपुष्यामृताला सोनं खरेदी केलं जातं, तर तुम्हाला जर ती खरेदी करायची असेल तर तुम्ही संध्याकाळी 4:43 नंतर करू शकता. गुरुपुष्यामृत योगाला केलेली सोनं खरेदी खूप लाभते अशी मान्यता आहे. दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने आपल्या घरातला अंधकार दूर होतो. घरातलाच नाही तर आपल्या मनामध्ये असलेला अंधकार अर्थात नकारात्मक विचार सुद्धा दूर होतात आणि नकारात्मक परिस्थिती सकारात्मकतेमध्ये बदलायला वेळ लागत नाही.
ज्यांच्या मनात नकारात्मक विचार सतत येतात त्यांनी तर आषाढ अमावस्येच्या दिवशी घरातल्या सगळ्या दिव्यांची पूजा अवश्य करावी. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी घराची स्वच्छता करावी. घरात असलेली जाळी जळमटं काढून टाकावी. फरशी पुसताना त्या पाण्यामध्ये मीठ टाकावं आणि मग त्या पाण्याने फरशी पुसावी. त्यामुळे घरातली सगळी नकारात्मकता निघून जाते, आपल्या मनातली नकारात्मकता निघून जाते आणि मन शुद्ध होतं, अंतःकरण शुद्ध होतं. मित्रांनो, कधी कधी असं होतं की आपल्या मनासारख्या काही गोष्टी घडत नाहीत किंवा आयुष्यात काही चांगलं चाललंय असं वाटतच नाही आणि मग उगाचच मनात नकारात्मक विचार येतात, निराशा येते. आपले सणवार जे आहेत ते त्यासाठीच असतात, कारण आपल्या सणवारांसाठी आपण जेव्हा उठून उभं राहतो, काही गोष्टी खास करतो, तेव्हा खरं तर आपल्या मनाची शुद्धी होत असते. घराची स्वच्छता करतो तेव्हा मनातली जाळी जळमटं निघून जातात. प्रत्येक सण उत्सव हा आपल्यासाठी नवी आशा, नवा किरण घेऊन येत असतो. आषाढ अमावस्या सुद्धा अशीच आहे. आषाढ अमावस्येच्या दिवशी घराची स्वच्छता करावी, दिव्यांची स्वच्छता करावी, दिव्यांची पूजा करावी. त्याचबरोबर आषाढ अमावस्येच्या दिवशी मनात